Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी बघा, आदिवासी विकास आयुक्तालय आदिवासी विकास आयुक्तालय जी भरती निघालेली होती त्या भरतीचं वेळापत्रक आलेलं आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी त्यासाठी अर्ज केलेले होते त्या सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेच्या तारखासुद्धा आलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण जी वाट बघत होता त्या वाट बघत होते त्याकरिता आता आलेली जी बातमी आहे ती आपल्या सर्व विद्यार्थ्यांकरता आनंदाची बातमी आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आदिवासी विकास आयुक्तालय हे आजचं पत्र आहे. सव्वीस तारखेचं हे पत्र आहे. सव्वीस तीन दोन हजार पंचवीस आत्ताचं पत्र आहे, ते आजचं पत्र आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, या ठिकाणी काय लिहिलं आहे, आदिवासी विकास विभाग भरती जाहीर सूचना. आदिवासी विकास विभागामार्फत दिनांक पाच दहा दोन हजार चोवीस रोजी सतरा एकूण सतरा पदनामे म्हणजे सतरा पदांची म्हणजे जी कर्मचाऱ्यांची पदं होती ती सतरा पदांसाठीची जी भरती निघली होती आणि ते पदं जे आहेत ती आहे सहाशे अकरा पदं जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यापैकी खालील पदनामांची लेखी परीक्षा उक्त दिनांकास आयोजित करण्यात आलेली आहे. जे सतरा पदं होती त्या सतरा पदांपैकी ज्या या परिपत्रकांमध्ये जे पदं दिलेले आहेत त्या पदांची परीक्षा लेखी परीक्षा ही खालील तारखा जे दिलेल्या आहेत त्याचा टाय टाईमटेबल दिलेला आहे, वेळापत्रक दिलेलं आहे, ते आपण बघणार आहोत. बघा कोणत्या कोणत्या पदांची परीक्षा कधी आहे. तर रिसर्च असिस्टंट संशोधन सहाय्यकाची परीक्षा बघा पंधरा एप्रिलला ती परीक्षा आहे. नंतर डेप्टी अकाउंटंट म्हणजे हेड क्लर्क यांची परीक्षा सोळा तारखेला आहे. सिनियर क्लर्क स्टॅटिस्टिकल असिस्टंट यांची वीस आणि बावीस तारखेला ही परीक्षा आहे. ज्युनियर एज्युकेशन एक्सटेन्शन ऑफिसर विस्तार अधिकारी पहा यांचं आहे बावीस आणि पंचवीस एप्रिलला. उमेदवारांना त्यांची प्रवेशपत्र, परीक्षेचे ठिकाण, परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना याबाबत सर्व माहिती विभागाचे संकेतस्थळ पहा tribal dot Maharashtra dot G O V dot in यावर लवकरच लिंक उपलब्ध करून दिले जाईल. सदर लिंक उमेदवारांनी त्यांचे प्रवेशपत्र, परीक्षेच्या मार्गदर्शक सूचना डाउनलोड करावे. काही वेळामध्ये तुम्हाला tribal dot Maharashtra dot in G O in dot in यावर लिंक दिली जाईल आणि त्यावरून तुमचं हॉल तिकीट तुम्हाला काढायची आहे. बघा, दुसरे जे आहे दुसरं परिपत्रक पहा, त्यामध्ये दुसऱ्या जागांचं हे दिलेलं आहे. जाहीर सूचना पहा त्याच जागेसंदर्भात आहे. सतरा पदनामे आणि सहाशे अकरा पदांकरिता जाहिरात दिलेली होती, त्यापैकी खालील पदनामाची लेखी परीक्षा ही दिलेली आहे. बघा कोणते पद आहे तर सिनियर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर हे निरीक्षकाची पद आहेत आणि या पदाची परीक्षा आहे पंधरा एप्रिल आणि सोळा एप्रिल यांची पण पंधरा आणि सोळा एप्रिलला होणार आहे. नंतर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर यांची सोळा एप्रिलला परीक्षा होणार आहे. म्हणजे लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो, पंधरा आणि सोळाला ही परीक्षा होणार आहे आणि बावीसला पण होणार आहे आणि वीसला पण होणार आहे. पंधरा सोळा वीस आणि बावीस आणि बावीस आणि पंचवीस या दरम्यान ही परीक्षा होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत ते लिंक जे आहे या लिंकला आपण तुम्ही ट्रायबलच्या ऑफिसच्या जे लिंक आहे tribal dot Maharashtra dot G O in यावरती जाऊन तुम्हाला ती डाउनलोड करून घ्यायची आहे. काही वेळामध्ये लिंक येणार आहे आपल्या साईटवरती जाऊन बघायचं आहे आणि त्या लिंकवरून तुमचं प्रवेशपत्र आणि इतर जी काही माहिती आहे, परीक्षेचं ठिकाण कुठे असणार आहे, हे सर्व माहिती आपल्याला या माध्यमातून मिळणार आहे, या साईटवर मिळणार आहे. हे अप अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. विद्यार्थी मित्रांनो, अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.